स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवपार्वती सहकारी दूध व्यावसायिक संस्थेचा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डी एस हिरेमठ यांनी प्रथम श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. संस्थेच्या रौप्य महोत्सवानं केवळ भूतकाळातील यशाची उजळणी केली नाही, तर आगामी काळातल्या नियोजनालाही दिशा देत संस्थेच्या वतीनं सर्व दूध उत्पादकांना पशुधनाच्या आरोग्यासाठी आणि दूध उत्पादन वाढीसाठी गोकुळ गोल्ड पॅलेट या पशुखाद्यांची पोती भेट देण्यात आली. तसंच दसरा आणि दीपावली या सणानिमित्त संस्थेच्या वतीनं दूध उत्पादकांना गाईच्या दुधाला प्रति लिटर साडेतीन रुपये तर म्हशीच्या दुधाला अकरा रुपये प्रति लिटर असा बोनस जाहीर करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डी एस हिरेमठ यांनी संस्थेच्या भावी धोरणांचा उल्लेख करताना सांगितलं की आगामी काळात सर्व दूध उत्पादकांना अधिकाधिक मदत करून दूध संकलन वाढवण्यासाठी संस्थेकडून प्रयत्न केले जातील. त्यामुळं उत्पादकांनी जास्तीत जास्त दूध पुरवठा गोकुळ दूध संघाला करावा असं आवाहन करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान पशुधनासाठी दिलेलं पशुखाद्य, दूध दरातील बोनस आणि संकलन वाढीच्या योजना यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवायला मदत होणार आहे. त्यामुळं हा रौप्य महोत्सव शेतकरी आणि संस्था यांच्यातील विश्वासाचा नवा टप्पा ठरणार असल्याचं काही दूध उत्पादकांनी सांगितलं. यावेळी संचालक एम डी हिरेमठ यांनी संस्थेच्या यशस्वी वाटचालीत योगदान देणाऱ्या सर्व दूध उत्पादकांचं तसंच संचालक मंडळाचं आभार मानले. यावेळी S M Hiremath, V V Hiremath, S V Hiremath, R D Mathad, V M Mathad यांच्यासह परिसरातील अनेक दूध उत्पादक उपस्थित होते.